सागर या उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या निवासस्थानी आता ज्या भेटी आहेत त्या वाढलेल्या आहेत. फडणवीसांच्या भेटीला अनेक नेते महायुतीचे हे या ठिकाणी उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. विजयानंतर सागरवर भेटीगाठी या वाढलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला जनतेनं कौल दिल्यानंतर आता मात्र पुढची महायुतीची वाटचाल ही शपथविधी आणि मंत्रिमंडळ विस्तारासाठी आहे. त्यामध्येच भारतीय जनता पक्षाचे सर्वात जास्त आमदार हे निवडून आलेले आहेत आणि मंत्रिपदासाठी इच्छुक आमदार सकाळपासूनच Devendra Fadnavis यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी सागर या बंगल्यावर पोहोचत आहेत. आणि याच विषयी सविस्तर माहितीसाठी आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहेत. शुभम, आपण पाहतोय की मंत्री पदाची लॉबिंग करण्यासाठी कुठेतरी हे जे आमदार आहेत ते सागरवर दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेकांची तिसरी टर्म आहे, चौथी टर्म झालेली आहे, त्यामुळे मंत्री पदाची ओढी प्रत्येकालाच आहे. शुभम.
वृषाली, आपण बघू शकतो की सागर निवासस्थानी आज सकाळपासूनच जे आहे मोठ्या प्रमाणात आमदार भारतीय जनता पक्षाचे जे निवडून आलेले आहेत ते येत आहेत भेट घेण्यासाठी. आत्ता सध्या सागरवर गोपीचंद पडळकर जे आहेत ते Devendra Fadnavis यांच्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करताना दिसून येत आहेत. इच्छुक आमदार जे आहेत भारतीय जनता पक्षातले ते सर्व इच्छुक आमदार मंत्री पदासाठीचे जे आहेत ते सर्व सकाळपासून भेटायला येताना दिसून येत आहेत. एकीकडे जे आहे दिल्लीकडे जाणार आहेत आज एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि अजित पवार. दिल्लीवरनं जे आहे नेमकं मंत्रिमंडळ कसं असेल आणि प्रमुख गोष्ट म्हणजे मुख्यमंत्रीपद कोणाकडे असेल यावर चर्चा दिल्लीमध्ये होणार आहे. कारण की बघायला गेलं भारतीय जनता पक्षाचे 122 जे आहेत आमदार आहेत आणि त्याचमुळे मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्ष या निवडणुकीच्या आधी देखील होता आणि आता देखील मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्षच असणार आहे. त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री असेल अशी चर्चा जी आहे ती सर्वत्र आहे. अजित पवार यांनीही सांगितलेलं आहे की मला मुख्यमंत्री पदाची इच्छा आहे असं त्यांच्या आमदारांकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच शुभम, पण आपण पाहिलं की भारतीय जनता पक्षाचे 125हून अधिक आमदार हे निवडून आलेले आहेत आणि बरेचसे जे आमदार आहेत त्यांची तिसरी टर्म झालेली आहे, चौथी टर्म झालेली आहे.
आणि एकीकडे एकनाथ
अनेक जे मंत्री आहेत ते हरलेलेच नाही आहेत, त्यांना सुद्धा मंत्रीपद हे आपलं कायम ठेवायचं आहे. त्यामुळे भाजपमध्ये प्रचंड चुरस पाहायला मिळते. शुभम,
अर्थातच काही असे आमदार आहेत भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांचे 3 वेळा 4 वेळा मंत्रीपद जे आहे त्यांचं झालेलं आहे आणि त्याच कारणाने कुठेतरी नवीन चेहऱ्यांना देखील संधी मिळणार आहे आणि नवीन जे युवा चेहरे आहेत ते देखील भेटण्यासाठी आले होते. विदर्भातनं आशिष देशमुख असतील, त्यानंतर गोपीचंद पडळकर देखील या ठिकाणी आलेले आहेत, प्रसाद लाड यांचं देखील नाव जे आहे जोरदार चर्चेमध्ये आहे. असे अनेक नवीन चेहरे देखील जे आहेत आपल्याला मंत्रिपदासाठी भारतीय जनता पक्षातनं दिसून येतील आगामी काळात. वृषाली.
धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.